नमस्कार मंडळी, भुदरगड एक्सप्रेस टायगर वेसरड्याची शान, ज्या बैलानं वेसरड्याचं नाव अखंड भुदरगड तालुकाच नाही ते चार ते पाच तालुक्यात गाजवलं, अशा टायगरसोबत आज आहोत. नमस्कार माऊली, पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. हां, माझं नाव अशोक मारुती राणे, मासरंग गाव.
बरं, ह्या क्षेत्राची सुरुवात कशी झालेली?
चिखलीगुटे शर्यतीपासून सुरुवात झाली.
बरं,
लक्ष्या बैलापासून सुरुवात झाली. सुरुवात चापेवाडीच्या चिखलीगुट्ट्याच्या शर्यतीत सुरुवात झाली. त्यानंतर एक जण माणूस की म्हणाला, बैल बघा येता का, बैल खरेदी करा.
म्हणजे तुम्ही चिखली कुठे स्पर्धा बघायला गेलता का?
हां, आणि त्यानंतर लक्ष्या बैल खरेदी.
टायगर तुमच्या आयुष्यात कसा आला?
टायगर आमच्या आयुष्यात म्हणजे सागर चौगले पोळगाव यांच्याकडून आम्ही खरेदी केला. मी स्वतः खरेदी केला पहिला तीन लाखाला सागर चौगल्यांच्याकडून.
ते त्यावेळची सर्वात विक्रमी किंमत आहे, म्हणजे हा पोळगावला होता पहिला.
हो, विक्रमी किंमत आहे. पोळगावला होता.
मग ह्या हाच खरेदी करायचं काय कारण होतं किंवा काय वैशिष्ट्य आवडलेलं?
ह्यो चिखलगुट्ट्यासाठी आम्हाला आम्ही घेतलेला होता. परत आम्ही सागर चौगल्यांना परत आणि विकला, परत आम्ही परत आणि घेतला.
म्हणजे दोन वेळा खरेदी झाली.
दोन वेळा खरेदी झाली, दोन वेळा विक्री झाली आमची. मग आता माझ्याकडून आम्ही राणी मालकांना हे करून दिला. सगळ्या पोरांना नाद ह्याच्यासाठी म्हणून आपल्याच ह्याच्यासाठी राहतोय म्हणून राणी मालकांनी खरेदी केली याची.
तुमच्या आयुष्यात येऊन किती वर्ष झाले?
आमच्या आयुष्यात येऊन एक साडेतीन चार वर्ष आम्हाला आता होत आली त्याला.
चार वर्षामध्ये किती गुलाल केले असतील किंवा किती मैदानं मारले असतील तरी?
चार वर्षात भरपूर गुलाल, म्हणजे पहिल्याच असं याच्यात गुलाल भरपूर त्याने केले. शाहूवाडी, चंदगड बेळगाव असून दे आणि भुदरगड,
कोकण.
म्हणजे भुदरगड तालुका सोडून अनेक तालुके गाजवलेत.
कोकण, अनेक तालुके गाजवलेत.
असं एखादं मैदान किंवा आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील असं मैदान कोणतं होतं?
आयुष्यभर लक्षात राहील असं आमचं मैदान तेरसी बांबाडे म्हणून कोकणातलं मैदान झालं. इथून आम्ही बारा वाजता आमचं नियोजन झालं, पैरा बी आम्हाला नव्हता आणि तिथं जाऊन आम्ही चार साडेचारला तिथं पोचलो.
बरं,
अर्ध्या तासात बैल झुपला, तिथं पहिला नंबर आम्ही केला.
या बारा वाजता इथून निघाल्यानंतर जाऊन नंबर केला.
हो, साडेबारा एकला आम्ही इथून निघलो.
त्या दिवशी टायगरचं एकदम असं
हो, टायगरचं त्या दिवशी आणि पावसाचा बी क्षण चालू होता. एवढे लांब जाऊन आमचं काय आम्हाला बी दुगदुग होती.
खरंच काय म्हणजे एक मोठी कामगिरी म्हणायला लागेल टायगर टायगरची.
हो हो हो, मोठी कामगिरी केली त्यानं.
दादा, प्रत्येक बैलाचं काही ना काहीतरी वैशिष्ट्य असते किंवा प्रत्येक बैल आपल्या मालकाला काही ना काहीतरी रिपीट देत असतो. तसं टायगरचं वैशिष्ट्य काय जरा आम्हाला सांगा.
टायगरचं जर मेन वैशिष्ट्य जर म्हणायचं असेल तर बैल ज्या दिवशी बसतोय, म्हणजे मैदान वेळी सुट्टी करण्या अगोदर ज्यावेळी बैल बसून उठला की त्यावेळी आमच्या सर्व सहकाऱ्यांना म्हणजे समजतेच की आज सांगून पहिला नंबर आहेच.
अरे वा,
आम्ही सगळी म्हणजे पूर्ण बिंदासच असतोय की आपला आता पहिला नंबर फिक्स होणार, हे त्याचं म्हणजे मेन वैशिष्ट्यच आहे जास्तीत जास्त.
परत आम्ही ज्यावेळी ट्रॅव्हलिंग करताना सगळी मुलं अशी मागच असतोय पाठीमागं हौद्यात, त्यावेळी कधी म्हणजे फास्ट गाडी असू दे किंवा काही असू दे, त्याचं लक्ष म्हणजे पाठीमागच असते माणसांच्याकडं की काय चाललंय पोरांचं काय नाही, किती ताकदीने ब्रेक मारू दे काय असं, आम्ही तरी हे सहकारी पूर्ण असं पायात झोपूनच असतोय त्याच्या, पण कधी असा कुणाला पाय लागलेला माहीत नाही काय काही नाही, बिंदास म्हणजे कधीही हा इजा नाही आणि एका कोपऱ्यात आपलं निवांत असं काही म्हणजे त्रास नाही, कुठेही तुम्ही पाठीमागं असू दे किंवा काही हालचाल नाही काय नाही, लक्ष असं एका बाजून पूर्ण त्यांच्याकडेच.
बर. बरोबर. अरे वा, अरे वा. म्हणजे कुणाला इजा न करता आपण सुरक्षित आणि आपले सहकारी पण सुरक्षित झाले. अरे वा.
त्याचबरोबर नवीन आदत वासरू कोणी त्याच्या गळ्यात घाला, नवीन असू दे किंवा म्हणजे असं जरी ते सरळ त्याच्या पट्ट्यात गेलं तरी काही बिंदास नाही.
हां, म्हणजे मुरलेलं.
अशी बरीच म्हणजे वासरं घेऊन आम्ही पहिला नंबर केला आहे नवीन नवीन मैदानाला.
अरे वा.
नवीन वासरं खरेदी केलं, त्याने आणलं डायरेक्ट गळ्यात घातलं, पहिला नंबर असं.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे क्रिकेटची टीम वीरेंद्र सेहवाग, विराट कोहली, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर यापैकी कुणाची उपमा द्यायची झाली तर टायगरला कुणाची देऊया?
टायगर म्हणजे सचिन तेंडुलकरच, काही म्हणजे काही टेन्शन नाही कुणालाही त्याच्या ह्याच्यात पण बघायची गरजच नाही.
अरे वा, सगळ्यांनी टाळा.
अशा बरोबर आम्ही नेसरीकरांचा जर सैराट आणि ती जर जोडी असेल तर त्या दिवशी कुठेही जावा तुम्ही पहिलाच नंबर, कुठेही जरी कोणत्याही मैदानाला असेल तर पहिलाच असं आहे.
अरे वा,
म्हणजे ती जोडी एक पूर्वीपास चांगली म्हणजे जुळलेली आहे.
आमची पैऱ्यासाठी बरेच जणांचा आम्हाला पहिल्यांदा फोन यायचं. आमची एक दोन मैदान खाट झाली, कडगाव एक मैदान आणि बशाचा मुळा एक मैदान पैऱ्यामुळं.
म्हणजे पैऱ्यामुळं.
ती बी बैलं टॉपची आम्ही घातलेली होती. बशाच्या मुळेमध्ये सैराट म्हणून घातलेला होता आणि कडगावमध्ये संकेत खामकरांचा लक्ष्या म्हणून घातलेला होता. आणि बैल हा टॉपमध्येच खेळतोय पैऱ्याच्या ह्याच्यात.
बर,
तर आम्ही बरेच जणांनी फोन केला मडिलग्याच्या मैदानासाठी.
मडेल घ्यायच्या मैदानाला. हां,
अठ्ठावीस तारखेच्या साडेदहा अकरा वाजेस्तोवर आम्ही फोन करतो पैर रात्री साडे दहा अकरा वाजेस्तोवर आम्ही फोन केले.
म्हणजे रात्री.
बरेच जण आम्हाला नाकार दिला त्या दिवशी. आणि मडिलग्याच्या मैदानाला आम्ही त्या दिवशी नाकार दिला, त्या दिवशीच आम्ही खरेदी केली शंकर म्हणून व दुसरी.
दुसरी दुसरी शंकर शंकर कोणत्या गावचा?
आणि तिथे आम्ही शंकर वेसाड्यातलंच
मग त्या दिवशी तुम्ही ते शंकरची खरेदी केली.
खरेदी केली. आम्ही सागर चौगले यांच्याकडनं खरेदी केली, कोळगाव यांच्याकडून खरेदी केली आणि त्या दिवशीच आम्ही पहिला नंबर मडिलग्यामध्ये केला.
बर, म्हणजे शंकरचा आणि ह्याचा घरचा साज तयार केला.
घरचा साजच तयार केला.
अरे वा, म्हणजे हे पण मैदान तुमच्या आयुष्यभर लक्षात राहण्यासारखंच मैदान.
हो हो
विजय पराजय होतच असतात, असं नाही की प्रत्येक मैदानावर तुम्हाला विजय मिळणार आहे.
होय बरोबर.
बैलांना जसं आनंदाचे क्षण दिलेत कुठले, आता तुम्ही सांगितले कोकणातलं मैदान किंवा मडलग्याचं मैदान, तसं नाराज केलेलं मैदान कुठलं तरी असेल की आयला इथं नाही आमचा मेंबर इथं आलाच असता पण टायगरनं आम्हाला आज नाराज केला, असं मैदान कुठलं?
हो होय, असं कडगावचं मैदान एक झालं, क कडगाव केसरी एच एफ डिलक्स म्हणजे तिथं जरा नाराज केलंच बैलान.
कोणतं? कडगाव केसरी. बर, हां, काय केलं
तिथं बैल पुढंच जाईल. आणि बशाचा मुळा एक मैदान झालं, पूर्ण नाराज केलं.
म्हणजे दोन मैदानाला त्याने पूर्ण नाराज केलं. मग त्यावेळी टीमनं कसा सपोर्ट केला?
टीमनं भरपूर सपोर्ट केला. आमच्या तरी डोळ्यातनं पाणी, कडगावच्या मैदानाला तरी डोळ्यातनं पाणी पडायचे हे दिली पाहिजे.
अरे बापरे. हे जे खायचं वैशिष्ट्य काय आहे, मी आता बरेच मैदानला याला बघितलं आहे की हा बसला की उठत नाही किंवा तो खूप म्हणजे खूप दमवतो, ते काय वैशिष्ट्य आहे?
होय, बसला की समजायचं त्याचा पहिला नंबर म्हणजे त्यानं करायचाच. बसून उठला पहिला नंबर हे करणारी आशा आम्हाला आहेच.
हां, म्हणजे ते एक छोटासा क्लू दिल्यासारखं आहे का?
हो हो हो
पण तो क- बसतो का किंवा म्हणजे उठत का नाही किंवा काय त्याला भरपूर म्हणजे स्ट्रगल करून उठवावं लागतो, हे जे काय वैशिष्ट्य?
हो, स्टॅगर करून म्हणजे ते पहिल्यापासूनच त्याचे वीक पॉईंट आहे. तो सरळ पळाला तर बकासूरला बी हे करणार नाही.
मात्र आत्मविश्वास काय आहे की बसून एकदा उठला की शं
बसून उठला की शंभर टक्के नंबर करतो तो.
अरे वा.
अशी तसंच तरसे बांबर्ड्याला तसंच झालं, बसून उठला स्टार्ट टू एंड जुई झाला पहिला.
हां, त्याला थोडंसं बसल्यानंतर दडपण पण येते, पण दड बसलाय म्हटल्यानंतर एक नंबर आज आहे <laughs> हे शंभर टक्के कुठेतरी मनाला खात्री पडते.
हो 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 होय. आणि वैशिष्ट्य म्हणजे बैलाची खासियत, आता प्रत्येक मालक आपल्या नावावर बैल पळतोय.
बरोबर.
तो बैल भुदरगड एक्सप्रेस टायगर तालुक्याच्या नावावर बैल पळतोय
आणखी भुदरगडचं नाव रोशन करायसाठी भरपूर म्हणजे भरपूर कामगिरी आहे या बैलाची आहे.
रोशन करायसाठी. होय होय.
चिखली गुट्ट्याला पायरा कोणाचा असं होता?
चिखलगुट्ट्याला राया म्हणून एक आमच्याकडे पाडा होता, ते दोघंच म्हणजे एकदम एक दोनमध्येच खेळायचे.
बर. त्यानंतर पायरा कोणा कोणाला दिलेला?
पैरा चिखलगुट्ट्यात मग तसा काय आम्ही लक्षाबरोबरच पळवलेला होता, रायाबरोबरच घरच्या साजमध्येच जास्ती करून बैल पळाला.
सेकंदला पायरा कोणा कोणाचा होता? त्या त्यां- त्यांचे कोणाचे आभार मानायचे असेल तर नाव सांगा.
सेकंदला पहिलं सेकंदला सैराट होता एक, संकेत खामकरांचा लक्षा होता, राहुलबाईंचा कृष्णा, म्हणजे आमचे शाहूवाडीचे परफेक्ट नियोजन असं आम्हाला हे करतात ते लक्ष्मण खोत वाडीचरण हे होते.
बरोबर. गेले तीन ते साडेतीन वर्षे टायगर तुमच्या आयुष्यात आहे. आजपर्यंत जेवढे जेवढे पैरेकरी तुमच्या आयुष्यात आले त्याच्यामुळं किंवा जो जे जे चिखली गुट्ट्याचे अ, गुट्टेकरी ते तुमच्या आयुष्यात आले किंवा सेकंदच्या छकडीचे ड्रायव्हर तुमच्या आयुष्यात आले, त्यांचे आभार कशा पद्धतीने माना?
तेजस मोहिते आजरा, दुसरे आमचे असतील नेसरी सैराट ग्रुप, तिसरे आमचे असतील संकेत खामकर पोळगाव, आणि आमचे शाहूवाडचे नियोजन करतात ते लक्ष्मण खोत वाडीचरण.
बर बर बरोबर. हां.
चिखलगुट्ट्यामध्ये आम्हाला सुनील केसरकर असतील, केरबाबा मांगले असतील, यांचे बी म्हणजे सहकार्य भरपूर लाभले.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
अ, घरी आता असल्यानंतर देखभालीची जबाबदारी तुमच्यावर असते.
होय, माझे
देखभाल करते वेळी तुम्हाला काय त्रास देतोय किंवा तुम्हाला म्हणजे थोडंफार इग्नोर करतोय किंवा तुम्हाला जास्त जास्त दमवतोय होतोय का?
नाही नाही, दमी विमीत काय नाही, मीच लागवड बिगवड मीच देतोय.
बरं.
भरडा मक्याचा ला कुळती असते, ही सगळे हे मीनच देतोय. घरी कोण दुसरं बाकी आमचे मालक असतात, मुलं कामावर असतात, त्याच्यामुळं देखभाल मीच करतो. मला काय तो मारत नाही काय नाही,
म्हणजे तुमच्याबरोबर त्याचं नातं तुमच्यावर आता एक ना
चांगलं असतं. माझं भावाप्रमाणे मीनं त्याला स सांभाळ केला आहे.
भविष्यात कधी जर ह्याला जर मालकाने द्यायचं ठरलं तर
नाही, <laughs> मी नाही म्हणते,
म्हणजे तुम्ही द्यायचं नाही म्हणून स्पष्ट नकार द्या,
मी स्पष्ट नकार देतोय, द्यायचा नाही म्हणतोय आमचा बैल.
त्याचं काय कारण?
त्याचं कारण की मला तो छान आवडला आणि हे मुलांची बी त्याच्यावर लई हे असते या प्रेम, त्याच्यामुळे घरात महादेवाची पिंडी म्हणून मी ते त्याचा हे सांभाळ केला.
अरे वा वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला ही सगळी टीम गाडीतनं घेऊन यायला जाते या मैदानाला, त्यावेळेला काय तुम्ही तुमच्या घरातच असताय, त्यावेळेला मन लागते का काय तिकडे मैदानाला काय झाले?
नाही, तिकडं मैदानला मन लागतं. मी इथं घरात पुजू बिजून तिसनी व्यवस्थित हळद कुंकू लावून काहीतरी असं गोड खाया बियाला देऊन मी ना लावून देतो.
पण इथून जातात बरोबर, मैदानावर गेल्यानंतर तुम्हाला काय कळत नाही, ज्यावेळेला फोन करतील त्यावेळेस हो, त्यावेळेला मनात धुकधुक काय असते?
हो. नाही. हो, फोन करतील तेव्हा. तेव्हा हे की असं काहीतरी हात डोका हे काहीतरी असं होईल, हे माझा सुरक्षित बैल घरात यावा असं मला वाटतंय.
हां, अरे वा. टायगर सोबत अजून किती नंदी तुमच्या गोट्यात आहेत?
टायगरसोबत आमच्या गोट्यात आता चार नंदी आहेत. आता कालची परवाची ज्यावेळी आम्ही मडील गेला पहिला नंबर केला प्रथम, म्हणजे नवीनच खरेदी शंकर, त्याचबरोबर पलीकडे सेम टायगरसारखा दिसणाराच, त्याचं नाव आम्ही छोटा टायगर ठेवलं आहे.
बर. हां. अरे वा. बर.
सागर चौगले त्यांच्याकडूनच पोळगाव पर परवा दिवशी घेतलेला आहे.
हां.
ते जे याचा छोटा टायगर, त्याचबरोबर हा छोटा लक्षा.
हां.
आणि काल विक्री झाली तो म्हणजे आमचा हिंदकेसरी नगर्या, नगर्या एक लाख एकसष्ट हजार म्हणजे विक्रमी विक्री आम्ही केली ती कालच कालच.
बर. म्हणजे कालच विक्री झाली, म्हणजे अजून एक नंदी होता.
त्यानंतर आम्ही ते छोटा टायगर खरेदी केला.
बर.
त्या नगर्यानं पण आमचं भरपूर नाव केलं. म्हणजे आम्ही आमचं शेत तर मेन जर म्हटलं तर चिखलगुट्टा, त्यानंतर या टायगरपासून आमची सुरुवात झाली छकडी, आणि त्यानंतर बेळगाव म्हणजे ते मोठा गाडा असतोय तिकडं, ते नाव जर आमचं केलं असेल तर त्या नगर्यानंच.
हां. सगळीला. हां.
म्हणजे आम्हाला त्या त्या क्षेत्रातलं आम्हाला काही इतकी माहिती नव्हती. त्यानंतर ते आम्हाला तिकडचा पाडा आम्ही घेतल्यावर हळूहळू आम्हाला पैरे यायला लागले.
हां.
त्यानंतर म्हणजे आमचं त्या भागात पण चांगलं नाव झालं. तर आता मेन ह्याची जी सुट्टी आहे ती एक दोन तीन जे सहकारी म्हणजे श्रीपती दाजी म्हणा किंवा रणजित शिंदे म्हणा, ह्यांच्याशिवाय तो पाडा सुटत नाही.
बरोबर.
म्हणजे तुम्ही कोणी पुढं असू दे किंवा काय जास्त त्याला सोडायचा असा काही विषयच नाही. त्याचबरोबर सचिन दादा जे आहेत, दुसरा म्हणजे मैदान दिवशी दुसरा कोणी त्याला धरायचाच नाही.
फक्त सचिन.
नाही नाही शंभर टक्के मारणार. मग एकदा जर मनात माणूस असेल त्या दोघांना जवळ करत नाही, त्यामुळे त्यांना सुट्टीच काय असेल ते त्यांनीच. पण सचिन दादा जर नसतील तर बाकी कोणी पाड त्याला धरूच शकत नाही असं आहे. काही कर
करांचे विशेष आभार मानायला झालं तर कोण कोणाकोणाची नावं घ्याल?
सगळेच पूर्ण म्हणजे पूर्ण टीमच, कोणाचंही कसलंही काम असू देत कोण थांबणार नाही अजिबात.
वेसर्डेची पूर्ण
जायचं म्हटलं की त्या दिवशी जाणारच.
सगळ्यापर्यंत टायगरनं काय काय मिळवला किंवा आजपर्यंत टायगरनं काय काय मिळवलं?
टायगरनं आजपर्यंत मिळवलं म्हणजे ही संपूर्ण सन्मान चिन्ह, त्याचबरोबर ही पूर्ण आमचे सहकारी टीम, त्याचबरोबर आमच्या तालुक्यातील म्हणजे भुदरगड तालुक्यातील बैल जो पळतोय आमचा म्हणजे भुदरगड एक्सप्रेस टायगर्स या नावानं आहे, कोणत्या गावाचं नाव नाही काय काही नाही.
बर.
ती पूर्ण ज्या भुदरगड एक्सप्रेस टायगर टायगरचे जे पूर्ण चाहते आहेत तीच एक संपत्ती आमची म्हणा.